Chandrapur जिल्हा परिषदेच्या अभियंत्यांनी अभियंता दिन चक्क ओल्या पार्टीनं साजरा केल्याचं Chandrapurमध्ये समोर आलं आहे आणि तेही चक्क शासकीय विश्रामगृहात. Chandrapurच्या आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना रंगेहात पकडलं. या प्रकारानं मोठी खळबळ उडाली आहे. जिल्हा परिषदेचे पाच ते सहा अभियंते जिल्हा परिषदेच्या वसंत भवन या शासकीय विश्रामगृहात चक्क ओली पार्टी करत आहे अशी गुप्त माहिती आम आदमी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मिळाली. त्यावरून त्यांनी वसंत भवनच्या खोली क्रमांक एकशे सात मध्ये जाऊन बघितलं असता ही गोष्ट खरी असल्याचं दिसून आलं. मुळात हे विश्रामगृह सरकारी मालमत्ता आहे. अशा शासकीय इमारतीत शासकीय अभियंते दारू ढोसत असल्यानं हा गैरप्रकार ठरतो. हा संपूर्ण प्रकार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगण्यात आलं. तसंच घटनास्थळी येण्याची आम आदमी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली. मात्र त्यांनी चक्क व्हॉट्सअपवर माहिती पाठवा असं उत्तर दिलं. तर या दारुड्या अभियंत्यांना निलंबित करावं अशी मागणी आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे.
वसंत भवन या प्रशासकीय इमारत धाड पडली. आज इंजि इंजिनियर्स डे आहे आणि या इंजिनियर्स डे मनवण्याकरिता जिल्हा परिषदचे इंजिनियर्स लोक, सात ते आठ इंजिनियर्स लोक या जिल्हा वसंत भवनमध्ये रूम नंबर एकशे सातमध्ये दारू पार्टी करत होते आणि जर जनतेच्या पैशाची उधळपट्टी करत होते, म्हणजे दारू पार्टी या शासकीय इमारतीत दारू पार्टी करत असताना आम्ही सीओना सुद्धा फोन लावला की इथं दारू पार्टी चालू आहे, तुम्ही तात्काळ का- या कारवाई करा.